ठाणे जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस पडत असून पावसामुळे धरणातील जलसाठ्यात चांगली वाढ झाली. असे असले तरी ठाणे महापालिका क्षेत्रात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून होणारा पाणी पुरवठा उद्या दुरुस्ती कामासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यापाठोपाठ आता भातसा नदीच्या पात्रातून होणाऱ्या पाणी पुरवठ्यात 30% कपात झाल्याने ठाणेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 621 दशलक्ष लिटर इतक्या पाण्याची गरज आहे. परंतु शहराला प्रत्यक्षात दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होत आहे. पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासनाने मुंबई महापालिकेकडे 50 दशलक्ष लिटर वाढीव पाणी देण्याची मागणी केली होती. परंतु मुंबई महापालिकेने ठाणे महापालिकेची मागणी मान्य केली, पण केवळ 5 दशलक्ष लिटर इतकेच वाढीव पाणी उपलब्ध करून दिले.